नमस्कार मित्रांनो, आज हे भव्य दिवस मैदान पार पडतंय ओपनचं अतुल बाबा केसरी 2025, 3 लाखाचं मैदान. या मैदान मित्रांनो एक नंबरला 3 लाखा बक्षीस असणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात काही गट पळून आलेत, तर ते गटपास होऊन कोण कोण सेमीसाठी पात्र झालं आहे, कोणी कोणी गटपास होऊन एक पाऊल 3 लाखाकडे टाकले हे आपण पाहूया. तर कोण गटाला हार, तर कोणाला गटाला हार पत्करावी लागली हे देखील पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये सुपणेकरांचे टिटवी गटपासून सेमीसाठी पात्र. त्यानंतर गट क्रमांक 12मध्ये रुस्तम हिंद केसरीचा मानकरी माहिब्या गटपास होऊन सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो, गट क्रमांक 13मध्ये ज्याला वेगा शेवट म्हणून ओळखलं जातं असा वेगा शेवट पंचमी हिंद केसरी सारख्या आणि त्याच्यासोबत होता नांद्या. या गाडीने मित्रांनो सुट्टा गटपासून सेमीसाठी पात्र, कारण या गाडीमध्ये फक्त ही एकच गाडी पाहिली, त्यामुळे या गाडीची दहशत पाहायला मिळाली मैदानामध्ये. त्यानंतर गट क्रमांक 16मधून बैलगाडी क्षेत्रातला देव दशमी हिंद केसरी बकासुर आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन हा जोड मित्रांनो 12 दिवसानंतर एकत्र आला आणि सुट्टा गटपासून सेमीसाठी पात्र. तरी सर्वच गटपासून सेमीसाठी पात्र झालेल्या नंदींना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, 3 लाखाचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्कीच सांगा. चला आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.